Audio Jungle.
अनैतिक संबंधातून युवकाचा खून करणारे आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. नाशिक जिल्ह्यातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी अटक करून मोठे यश मिळविले आहे. फिर्यादी श्री अशोक रामा काळे यांचा मुलगा संतोष अशोक काळे याचा त्याची पत्नी पार्वती व तिच्या प्रियकर प्रफुल्ल कांबळे यांनी कट रचून दगडाने ठेचून खून केला होता. गुन्हा घडल्यानंतर आरोपी प्रफुल्ल कांबळे आपल्या साथीदारासह अहिल्यानगर जिल्ह्यात पळून आला होता. या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी सपोनी हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, युनिट नंबर दोन, नाशिक शहर गुन्हे शाखा, तसेच पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या पथकाने स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्याशी संपर्क साधला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी हरीश भोये यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार विष्णू भागवत, किशोर साठे, सागर ससाने, फुरकान शेख व प्रशांत राठोड या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून आरोपी प्रफुल्ल दिलीप कांबळे याला बोल्हेगाव नवनाथनगर रोड परिसरातून ताब्यात घेतले. सखोल चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्यासोबत साथीदार योगेश बाळासाहेब जाधव यालाही ताब्यात घेण्यात आले. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना इंदिरानगर पोलीस ठाणे नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली पार पडली.
Audio Jungle.